मित्रांनो नमस्कार. आज आपण आमच्या शेतावरती आहोत. हा ऊसाचा प्लॉट आहे. 15-0-12 ही जात आहे. जसं मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सुरुवातीला जेव्हा आम्ही हा ऊस रोप पद्धतीने लावला तर हा आम्ही लावताना 5 बाय 1.75 या अंतरावरती लावला, परंतु दुर्दैवाने ट्रॅक्टरच्या मेहनतीमध्ये थोडासा घोटाळा झाल्यामुळे 5 फुटाच्या ऐवजी 4.5 फुटावरती ही रोपं लावण्यात आली, पण 1.75 फुटावरचं अंतर मात्र तेवढंच राहिलं. त्याच्यामुळे साधारणतः 5600 रोपाची लावण एकरी या रानामध्ये झाली. पण मागच्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सुरुवातीला आम्हाला फुटव्याची संख्या पहिल्या 2 महिने उलटून गेले तरी अतिशय कमी फुटव्याची संख्या होती, म्हणून आम्ही खूप चिंतित होतो. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे इतका वेळ उसाला फुटवे यायला लागावेत ही आपल्याला सवय नाही, परंतु बहुतेक 15-0-12 ह्या जातीचा हा गुणधर्म आहे, यांना फुटवे यायला वेळ लागतो. मग साहजिक आम्ही चिंतित झालो. मग माने पाटील साहेबांना चर्चा केली, ऊस विशेष तज्ज्ञ आहेत ते. त्याच्यानंतर विलासचे माजी जे CDO आहेत विलास सहकारी कारखान्याचे कदम यांना चर्चा केली आणि ड्रीपमधून आम्ही खतं देण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यातनं असं ठरलं की साधारणतः आठवड्याला ड्रीपमधून 24-24-0 12.5 किलो, पोटॅश 6 किलो आणि युरिया 10 किलो एकरी. परत सांगतो, एकरी 24-24-0 12.5 किलो, युरिया 10 किलो आणि पांढरा पोटॅश 6 किलो दर आठवड्याला, अशा पद्धतीची मात्रा आमची ठरली. आणि त्या पद्धतीने ज्यावेळेसपासून आम्ही ड्रीपमधनं खतं दिली त्याचा रिझल्ट हा आला की अतिशय चांगली फुटव्यांची संख्या या ऊसामध्ये आम्हाला या प्लॉटमध्ये नंतर नंतर यायला सुरू झाली. साधारणतः डिसेंबरच्या शेवटीची ही लागवड आहे, त्याच्यामुळे आता ह्या ऊसाला आपण 4 महिने झालेत असं आपण म्हणू शकतो. 4 महिने कालावधीचा हा ऊस आहे आणि आता फुटव्यांची संख्या प्रत्येक ठिकाणी 7, 8, 10, 12 अशा पद्धतीची फुटव्याची संख्या आहे. ऊसाची कळासुद्धा आपण पाहू शकता, अतिशय काळी जर्द अशी ही कळा, म्हणजे हिरव्या रंगामध्ये सुद्धा बरेच प्रकार असतात, कळा जी पानाशी असते ना त्याच्यामध्ये, तर ही अतिशय चांगली कळा. आता आपण 23 एप्रिल असावी बहुतेक आज, तर 23 एप्रिलला आज आपण उभे आहोत, म्हणजे भर उन्हाळा ज्याला आपण म्हणतो त्यातच उभे असताना सुद्धा ही ऊसाची कळा आपल्याला जाणवते. आणि ह्याचं मुख्य कारण हे आहे की ड्रीपमधून खतं देणं, म्हणजे ड्रीपचं ऊस शेतीमधलं किंवा इतरही शेतींच्यामधलं ड्रीपचं जे अनन्यसाधारण महत्त्व आहे हा दाखवणारा हा प्लॉट आहे. तर 24-24-0 युरिया आणि पांढरा पोटॅश आम्ही दिल्यामुळे, आणि हा एक सांगायचं राहिलं, आम्ही फवारण्यासुद्धा घेतल्या. VSIचं जे वसंत ऊर्जा आणि मल्टी मायक्रोन्यूट्रंट आहेत त्याच्यासुद्धा आम्ही 15 दिवसाला एक फवारणी आळीपाळीने अशी ह्या ऊसाला आम्ही घेतली. आणि त्याचा रिझल्ट असा आहे की आता तुम्हाला मी ही ऊसं दाखवतो. आपण हा बघा, ही ऊसं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, इकडे मागच्या बाजूला 10, अशा पद्धतीचे. तर महत्त्वाचं म्हणजे हा जो मोड आहे आणि या मोडाची जी ताकद आहे आपण बघा, हा जो मोड आहे ना ऊसाचा अतिशय सशक्त आहे आणि ही सुद्धा गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मोड म्हणजे फुटव्यांची संख्या तर असलीच पाहिजे, पण एवढा सशक्त मोड आपल्याला दिसणं किंवा जाणवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या जातीचं हे वैशिष्ट्य आहे की हा मोड खूप सशक्त आहे. आपण पाहू शकता की ड्रीप आहे, इथं आपण पाणीसुद्धा पहा, म्हणजे ड्रीपनं आमचं पाणी या ऊसाला चालू आहे. आता हा ऊस आपण पहा, हे एकदा मेला आणि नंतर फुटला म्हणून तुम्हाला ह्या ऊसाची अवस्था अशा पद्धतीची दिसते. आपण इकडे जर पाहिली, इथे सुद्धा पहा आपण ऊसांची जी फुटव्याची संख्या आहे, प्रचंड फुटव्यांची संख्या, म्हणजे याला 10 ते 12 तरी फुटवे पाहता क्षणी मला जाणवत आहेत की 10 ते 12 तरी फुटवे इथे आहेत. आता वरून जर आपण कॅमेरा या ऊसाला जर मारला तर आपल्याला जाणवतं की हे इकडून वरतून घ्या, इकडनं या बाजूने या, हे वरून जर आपण कॅमेरा ह्या ऊसाला मारला तर जाणवतं की किती चांगल्या पद्धतीने फुटवा दाटवा त्यांनी केलेला आहे. आणि अशा पद्धतीची ऊसाची उगवण होणं हे नशिबाचाच भाग आहे. आणि परत इथं सुद्धा बघा तुम्ही, हा जो मोड आहे, कुठलाही मोड अतिशय सशक्त असा हा मोड आहे आणि हा मोड सशक्त असणं हे ऊसाच्यासाठी खूप आवश्यक आहे, सुदृढतेचं लक्षण आहे. आणि शेवटचा परिणाम जो या ऊसाचा आपल्याला येणार आहे तो चांगला येणार आहे हे दर्शवणारं हे मोड आहे. परंतु हे जे सगळं यश आहे हे यश ड्रीपमधून 8-8 दिवसाला, 10-10 दिवसाला खतं देण्याचं आहे. मी जरी तुम्हाला म्हणत असेल की दर आठवड्याला आम्ही खतं देत होतो, पण तुम्हालाही माहिती आहे की माणसांची अडचण, कधी कधी लाईटची अडचण, याच्यामुळे दर आठवड्याला आपल्याला ऊसाची खतं ही प्रत्येक आठवड्याला अगदी काटेकोरपणे दर आठवड्याला देणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे कधी 10 दिवसाला दिली, कधी 12 दिवसाला दिली. परंतु माझं तुम्हाला सांगणं आहे, या सगळ्या अडचणी जर आपण गृहीत धरल्या की माणसाची अडचण, लाईटची अडचण, तर ते जर गृहीत धरल्या तर तुम्ही एक ठोकताळा करा, एक नियम करा. मी तुम्हाला खूप सोपं करून सांगतो. दर महिन्याला एक पोतं 24-24-0 म्हणजे 50 किलो, एक पोतं युरिया म्हणजे 40 किलो आणि अर्धा पोतं पांढरा पोटॅश म्हणजे ते 24 किलो, 25 किलो, एवढं दर महिन्याला एक टप्प्यात द्या, 2 टप्प्यात द्या, 3 टप्प्यात द्या किंवा 4 टप्प्यात द्या. साधारणतः 2 ते 3 टप्पे 100% आपल्याकडनं होतात. परंतु दर महिन्याला एक पोतं 24-24-0, एक पोतं युरिया आणि अर्धा पोटा पांढरा पोटॅश, अर्धा पोतं पांढरा पोटॅश हा ऊसाला गेलाच पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन हे तुम्हीसुद्धा तुमच्या शेतीमध्ये करा. थोडं थोडं खाऊ घातलं ना की लेकरू आनंदी राहते आणि ड्रीपमधून दिलेली खतं ही ताबडतोबीने लागू होतात एक, आणि दुसरं म्हणजे 85% ते ऊसाला लाभतात.
बाकीचं मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मोकळी टाकलेली खतं पहिले तर हवेत उडून जातात, दुसरं पाण्यासोबत खाली निघून जातात आणि तिसऱ्या टप्प्यातली थोडीशी उरलेली खतं ही झाडांच्या मुळाला भेटतात. परंतु ड्रीपमधून दिलेली खतं ही 85% झाडाच्या मुळाला भेटतात. ड्रीपमधून दिलेल्या खतामध्ये 10 ते 15% वेस्टेजचं प्रमाण राहतं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते ताबडतोबीने लागू होतात आणि ड्रीपमधून खतं द्यायला चालू केलं की ड्रीप मेंटेन पण राहतं, त्याच्यामुळे ड्रीपमधून पाणी द्यायलाही सोपं जातं. ड्रीपमधून पाणी दिले की रान भुसभुशीत राहतं, पाण्याची बचत होते, पांढऱ्या मुळांचा वाढ व्हायला आपल्याला मदत होते. ही अतिरिक्त फायदे तर आहेतच, परंतु ड्रीपमधून खतं दिल्यामुळे ताबडतोबीने खतं लागू होणं, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये खायला भेटणं आणि त्याच्यामुळे जे सशक्तता जी येते, सुदृढता जी ऊसामध्ये येते, तिची वाढ, तिचा रंग ऊसाचा आपण बघा, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये शेतीला फायदा होतो. आता हा आमचा 15-0-12चा प्लॉट आहे. मी मागेही सांगितलं, या जातीचं वैशिष्ट्य आहे, याचं कांड एक वीत लांबीचं पडतं आणि ते खूप महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतं. दुसऱ्या कोणत्याही ऊसाच्या जातीचं कांड हे एक वीत लांबीचं पडत नाही, जे की 15-0-12चं पडतं. फक्त याला फुटव्याची सुरुवातीच्या काळामध्ये अडचण असते, त्याच्यामुळे पहिल्यापासूनच, लागवडीपासूनच जर आपण ड्रीपमधून खतं देण्याचं याचं जर नियोजन केलं तर याला फुटव्याची संख्याही भरपूर येईल, लवकर फुटवा फुटेल, आपल्याला चिंता राहणार नाही आणि उत्पन्नही आपलं खूप चांगलं येईल. धन्यवाद.